नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा उद्याच्या वडगाव हवेली मैदानात पलताना दिसेल की नाही? तसेच मित्रांनो, सप्त हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर यांचा नाग्या, तसेच मित्रांनो बब्या भुंगाबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की उद्याच्या मैदानात कोण असतील कोण नसतील हेच आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, उद्याचं मैदान म्हणजे वडगाव हवेलीचं. या मैदानात बरेच आपल्याला टॉपचे नंदी बघायला मिळतील. पंचम हिंद केसरी सर्जा मागे एक तारखेच्या मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसला होता. तिथे पायरा होता सर्जाचा पिस्टन, तिथे द्वितीय क्रमांकाचा मानकरी झाला होता सर्जा. त्यानंतर अजूनपर्यंत आपल्याला सर्जा दिसला नाही. तर मित्रांनो, उद्या जे होणारं वडगाव हवेली मैदानात आपल्याला पंचम हिंद केसरी सर्जा शंभर टक्के पलताना दिसणार आहे. उद्या आपल्याला सर्जा नक्कीच मैदानात दिसेल. तसेच मित्रांनो, विठ्ठल नानांचा नाग्या, तर मित्रांनो नाग्या आपल्याला उद्या मैदानात नाही दिसणार. तसेच मित्रांनो, भुंगाबद्दल अपडेट, तर मित्रांनो भुंगा देखील उद्याच्या मैदानात आपल्याला नाही दिसणार. पण मित्रांनो, आपले महाराष्ट्रातील bailgada क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर हे मैदानात आपल्याला दिसणार आहेत उद्याच्या वडगाव हवेली मैदानात. पण कोणाच्या गाडीवर? तर मित्रांनो, उद्या आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बब्या पलताना दिसणार आहे. बब्याच्या गाडीवर आपल्याला विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर हे आपल्याला दिसणार आहेत. तर मित्रांनो, ही अशी अपडेट होती. उद्या नाग्या आणि भुंगा दे मैदानात नसणार आहेत, फक्त बब्या असेल, बब्याच्या गाडीवर नाना असतील. आणि मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जा देखील उद्या आपल्याला पलताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.